सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये असलेल्या राजकोट किल्ल्यावर मागील वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उभारण्यात आलेल्या शिवरायांचा हा पुतळा सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी जवळपास दोन वाजेच्या सुमारास कोसळला. छत्तीसशे कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती कोसळल्यानंतर त्र्यंबकेश्वर मध्ये या घटनेचे पडसाद उमटले आहे. त्र्यंबकेश्वर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सदर घटनेचा निषेध म्हणून त्र्यंबकेश्वर येथील मुख्य चौकामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर निदर्शने करून मूक आंदोलन करण्यात आले. यामध्ये संबंधित दोषींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी तहसीलदार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आले आहे. या संदर्भातले निवेदन त्र्यंबकेश्वर तालुका तहसीलदार यांच्याकडे देण्यात आले आहे. या आंदोलनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाने, जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष गोकुळ बत्ताशे, युवा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, शहरा अध्यक्ष बंडू खोडे, युवा शहरा अध्यक्ष वेदांत फडके, विधानसभा अध्यक्ष हेमांशू देवरे, रोहित भोसले, रंगनाथ महाले, ओमकार पन्हाळे, जयेश मेढे, ओमकार ठेरंगे, देवा बेंडकोळी, केरू आहेर, शांताराम महाले, पोपट खोटरे आदीच मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व शिवप्रेमी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा मालवणमध्ये पडला, त्यानिमित्त आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांताध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांनी आम्हाला काल सूचना केली का छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जाऊन तुम्ही त्या ठिकाणी मूक आंदोलन करायचं आहे. आणि आज आम्ही त्र्यंबक तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, शहराच्या वतीनं हे आंदोलन आम्ही आज ठिकाणी करतोय. आम्ही शासनाला एक मागणी करतोय का युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा त्या ठिकाणी पडला, जो संबंधित कोणी ठेकेदार असेल, संबंधित यंत्रणा असेल, यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून पुन्हा एकदा त्या मालवणमध्ये राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अतिशय भव्य दिव्य उभारावा आणि एकदा या महाराष्ट्रामधील जनतेचा जो एक महाराष्ट्रांचा पुतळा, कारण जुन्या काळामध्ये जे महाराजांचे असेल, बाबासाहेब आंबेडकरांचे असेल, सावित्रीबाई फुलेंचे असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंचे पुतळे असे अनेक त्या ठिकाणी उभारले गेले, परंतु आजपर्यंत त्यांना कोणत्या प्रकारचा धक्का लागला नाही. परंतु तीन महिन्यामध्ये या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या हस्ते जो पुतळ्याचं उद्घाटन झालं आणि पुतळा हा तीन महिन्यात पडतो कसा, याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित यंत्रणेवर आणि ठेकेदारावर कठोर कारवाई झाली झाली पाहिजे, अशी आम्ही त्र्यंबकेश्वर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक मागणी करतोय आणि थांबतो.
युग युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा शासनातर्फे सात आठ महिन्यापूर्वी बांधण्यात आला होता. त्यावेळी बांधण्यात असताना सांगण्यात आलं होतं की आपलं एक नौदलाच्या शौर्याचं प्रतीक आहे आणि आज आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतर अशी कधीच आपल्या महाराजांबद्दल अशी घटना घडली नव्हती. वर्षानुवर्षे अनेक महाराजांचे पुतळे जैसे ते उभे असताना आठ अवघे आठ महिन्यापूर्वी जो पुतळा बांधण्यात आला, नक्की त्याच्यामध्ये काहीतरी चूक झालेली असावी. त्यामुळे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही सर्वजण त्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि शासनाला एक विनंती करतो की ह्या मागे ज्या चुका झाल्या असतील, ज्या लोकांमुळे चुका झाल्या असेल, याच्या मुळाशी जाऊन त्या लोकांना अशी शिक्षा केली पाहिजे की जेणेकरून कोणत्याही महापुरुषाच्या बाबतीत अशी घटना होऊ नये. यासाठी यंत्रणा स्थापित करून जे पुतळे आपण बांधले जातात त्याची योग्य रीतीने शहानिशा केल्याशिवाय पुतळ्याच्या बांधकामास परवानगी देऊ नये. आणि ही घटना मालवणला झाली, त्या मालवणच्या घटनेमागे जे कोणी दोषी असेल त्या सर्वांवर कट अशी कडक कारवाई केली पाहिजे की जेणेकरून पुढील काळामध्ये महापुरुषांच्या पुतळे बांधताना अशी अक्षम्य अशी चूक होणार नाही, ही शासनात विनंती करतो.
कडनं मालवणमध्ये जे शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याबद्दल प्रदेशकडनं मु- प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी मूक मोर्चाचं आंदोलनाचं सांगण्यात आलं होतं. त्या दृष्टीने त्र्यंबकेश्वर तालुक्या तालुक्याकडून हे आज आम्ही इथं मूक आंदोलन कर करत आहोत. या माध्यमातून जे तिथं त्या पुतळ्याचं काम केलं आहे ते सर्व यंत्रणेचं यंत्रणेला मा महाराष्ट्र सरकारने शासन करावं, त्यांना अटक करून त्वरित या विषयाला मार्गस्थ करावं अशी मी विनंती करतो.
घडलेल्या दुर्दैवी घटनेचे सखोल चौकशी व्हावी आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेला न्याय मिळावा, त्याची सलो सखोल चौकशी व्हावी. छत्रपती शिवरायांचा जो पुतळा पडला त्याची सखोल चौकशी करून जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी. तसेच त्र्यंबकेश्वर शहर आणि तालुका यांच्या वतीने इथं मूक मूक मोर्चा आंदोलन करून सर्व जे कोणी दोषी असतील त्यांचा निषेध कर करतो आणि मूक मोर्चा सहभागी सर्वांचे सर्व उपस्थित पदाधिकारी यांच्या वतीनं पुन्हा एकदा सांगतो की त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि सर्व दोषींवर कारवाई झाली पाहिजे.
च्या वतीने मालवण येथे झालेल्या आपल्या राष्ट्रपुरुष अ, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला होता. तर अ, एक आपले ते मोठे महान राष्ट्रपुरुष आहे, तर अ, त्यांच्या बाबतीत अशी घटना होऊच कशी शकते? तर अ, माझी सरकारला एवढीच विनंती आहे की सदर अ, या घटनेमागे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, हीच सरकारला नम्र विनंती.
Uttar Maharashtra News Network साठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.